आता नवीन संसार झालाय सुरू, पण माझं क्रिकेट कधीच नाही सोडणार.
नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan, मी सहर्ष स्वागत करतो माझ्या चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तर आज दिनांक 21/4/2024 रोजी आज आहे आपल्या मित्राचीच, म्हणजे 10वी 12चा मित्र जो आहे तो पियुष परब, तर त्याचं आज लग्न आहे. आणि काल तुम्ही पाहिलं ते म्हणजे पियुषची हळद बघितलात. तर रात्री लेट झाला यायला आणि आता सकाळीच आपण डायरेक्ट आता त्याचा व्हिडिओ बनवतो आहे त्याच्या लग्नाचा. आणि त्यानंतर काल तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये त्याची हळद कशा प्रकारे पार पडली, त्यानंतर शिवतेज भेटणे कशा प्रकारे वाजवलं ते, आणि त्यानंतर घरातली मंडळी वगैरे त्याच्या खूप आपण नाचलो, धमाल केली, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. व्हिडिओ तुम्ही लवकर जाऊन बघा. आणि त्यानंतर आजचा दिवस म्हणजे त्याच्या लग्नाचा, आणि लग्न कशा प्रकारे पार पडतं ते पाहूया. आणि त्यानंतर बरीच मित्रमंडळी त्या लग्नाला आपण भेटणार आहोत. तर हा सगळा आजचा व्हिडिओ होणार आहे तो आपल्या पियुषच्या लग्नाचा होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही आता पूर्ण बघा. तर चला तर जास्त वेळ न करता आपण जाऊया थेट हॉलमध्ये. आणि हॉल हे लग्न आपल्या ओरोसमधील जिजामाता या ठिकाणी हॉल आहे, तिकडेच होणार आहे. तर चला आता जास्त वेळ न करता आपण जाऊया थेट त्या हॉलमध्ये. चला, आता आपण बसलोय जिजामातामध्ये असलेल्या ह्या हॉलमध्ये, आणि ह्या हॉलमध्येच लग्न होणार आहे तिकडे. आणि हा असा हा मंडप आहे, या मंडपातून आतून जाऊन त्या हॉलमध्ये जायचं आहे आपल्याला. आणि इथे आम्ही गाडी पार्क केली आहे.
तर या ठिकाणी आपल्या पियुषच्या लग्नाचा हा हॉल आहे, सुंदर असा हॉल, AC hall आहे इकडे. आणि तो समोरचा आहे तो मंडप या ठिकाणी. आणि हळूहळू मित्र इथे यायला लागलेले आहेत.
समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
माझा घेतलाय.
दुर्वेशचे गाणे चालू आहे, त्यांचे फोटो काढ. या ठिकाणी आपले सर्व मित्रमंडळी एकत्र आलेले आहेत आणि जेवणाचा आस्वाद घेतात इकडे. आणि जेवणाचा मेनू काय काय ते तुम्हाला दाखवतो. इकडे ताट घेतले आता, ते लोणचं स्टार्टिंगला, त्यानंतर कोशिंबीर आहे, पुऱ्या आहेत इकडे. काय भाई आमरस थोडंसं द्या. या ठिकाणी आमरस सुद्धा आहे. त्यानंतर एक बटाट्याची भाजी.
त्यानंतर कुर्मा आहे इकडे. त्यानंतर इथे पुलाव भात आहे आणि त्यानंतर साधा भात, आपला राईस जो असतो तो. साधा भात नको. रत्नमाला दोन टाक बघ त्याच्यात बस. Thank you. चला आता आपण जागा शोधूया, कुठे बसायला जागा भेटते तिकडे. या ठिकाणी जी भली मोठी जी रांग दिसते ती म्हणजे आहे ती आईस्क्रीमची आणि इथे आईस्क्रीम घेण्यासाठी आपले मित्रमंडळी थांबलेले आहे तिकडे. या ठिकाणी येलो कलरचं आईस्क्रीम आहे इकडे आणि इथे घेण्यासाठी भरपूर गर्दी जमली इकडे. या बघा नमेश, बघा नमेश एक एक आईस्क्रीम पास करतोय पाठीमागे. या ठिकाणी दुर्वेशची 3 आईस्क्रीमची रिक्वायरमेंट आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन साईडला आपण खोललेला आहे बॉक्स आणि या ठिकाणी तीन याचे तीन स्वतः रिक्वायरमेंट आहेत, तीन आईस्क्रीम स्वतः खाणार आहे आता. ओके, तू किती आईस्क्रीम खातला? एक. ओमकार नाही प्रामाणिकपणे खाणार एकच आईस्क्रीम आहे हा. दुर्वेश एक बघतो तर 3 आईस्क्रीम कशी खाणार ते पहा इकडे. हे ते बारके बारके दे हळू त्या बारक्या पोरग्याने घेतलंय. ठिकाणी आम्ही सगळे मित्र एकत्र आहोत इकडे आणि आपल्यासोबत तुम्ही ह्याला ओळखत असाल दुर्वेश, पंकज, त्यानंतर ओमकार, त्यानंतर आपला प्रथमेश, प्रथमेशच्या मिसेस वहिनी त्या, आणि त्यानंतर स्वप्नील कविटकर, अक्षय दांडगे, त्यानंतर आपला हा ओमकार नार्वेकर, त्यानंतर निर्मिती भाग्यश्री, त्यानंतर आपल्याचं नाव काय विसरले, अंकिता पालव सॉरी, आणि त्यानंतर रत्नमाला आणि मी स्वतः. बाकीचे जे मित्रमंडळी आहेत ते सगळे गेले आहेत, बाहेर गेले आहेत जेवायला आणि जेवून सगळे आम्ही एकत्र आहोत. आणि हा जो माणूस आहे तो वरती कॅमेरा धरून आहे, म्हणजे तो दिसतोय तो कॅमेरा नाही आहे, तो बाहेर तो बाजूला ते गाणी वाजतायत म्हणून तो वरती ठेवलेला आहे मोबाईल त्याने. तर या ठिकाणी आता नवरा नवरी इथे आलेले आहेत आणि ह्या ज्या रेड कार्पेट आहे इथे एक वॉक घेणार आणि तिथे जाणार आणि त्यानंतर अहेराला चालू होणार आहे. तर या ठिकाणी सर्व मित्र मंडळी एका व्हिडिओ घेण्यासाठी इथे कॅप्चरिंगसाठी थांबलेले आहेत तिकडे.
तर या ठिकाणी आपला जो शिवतेज बीट्सचा जो ग्रुप आहे आरोंद्याचा, तो आपल्याला गुलाबी साडी या गाण्यावर आपल्याला ड्रम आणि त्यानंतर पियानोची साथीला आहे तो म्हणजे आपला तारी आपल्याला वाजून दाखवणार आहे इकडे या ठिकाणी. आणि त्याचे साथीदार आहेत सिद्धेश आणि आपला हा ऋतिक, त्याच्याबरोबर त्याचे साथीदार आहेत, एकदम वाजवणार आहेत. तर चला पाहूया.
थांब दे ना, थांब ना, तुका काय खाईया?
Amazon delivery.
जरा समोर येते.
या साईडीन. ललित कुमार या.
लाल कुमार.
ललित कुमार.
तुझा आवडतो.
रुपयाचं नाव घेते बाजूला सरका.
आठवता रे, आठवता.
मेमरी संपता.
लागली.
अग्नीच्या साक्षीने घेतले सात फेरे.
मोठ्यान किती ऐका जाऊन दे.
आवाज! ऐक ऐक.
खेळताना कसं होतं मोठ्यान.
अग्नीच्या साक्षीने घेतले सात फेरे, श्रुतिकाचा विश्वास कधीच नाही तोडणार. आता नवीन संसार झालाय सुरू, पण माझं क्रिकेट कधीच नाही सोडणार.
नमस्कार मित्रांनो, आता फायनली ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तुम्ही आजच्या व्हिडिओ बघित असाल की आजचं पियुषचं लग्न कशा प्रकारे पार पडले ते. त्यानंतर पियुषच्या लग्नाचा जो हॉल होता आणि त्यानंतर जेवणाची अरेंजमेंट होती, खूप सुंदर आणि उत्तमरित्या होती. पियुषच्या लग्नाला आलेले आपले मित्रमंडळी 10वी 12वीतले खूप भारी असं वाटत होतं की गेट टुगेदर असल्यासारखं. पण त्यानिमित्त पियुषच्या लग्नाच्या निमित्त हे सर्व मित्रमंडळी एकत्र आले, त्यांना पाहून खूप भारी वाटलं. आणि त्यानंतर पियुषच्या लग्नामध्ये केलेली मस्ती मजाक या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटल्या आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओ चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण अशा नवीन व्हिडिओ पर्यंत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या. पियुष तुला हॅपी मॅरिड लाईफ आणि वहिनींना सुद्धा धन्यवाद.